रावला आमची गाडी नाही अशा गाडी राहून आंदोलन करायचं तुम्हाला घाली आल्या

परंतु आता मुंबई पर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो हे जाणून बुजून हे सरकार हे गेंड्याच्या आहे त्यांना आदिवासी द्याय हे जरंगे बिरंग्याचे आंदोलन राहतात पुढे पुढे कुत्र्यासारखे पळतात ते लोक राजकीय लोक परंतु आदिवासीच्या बाजूने कोणी येत नाही पोलीस अधिकारी ओला साहेबांनी सांगितलं चार वाजता तुमची शिष्टमंडळाची वेळ आहे मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे मग भट्टा तुम्हाला पत्र द्या आम्हाला चारची वेळ अजून पत्र आलं नाही आता माझा स्वतःचा आहे शहापूर पासून इथपर्यंत पाय आलोय कोणी लक्ष दिलं नाही पायाला फोड आले तरी कोणी लक्ष देत नाही परंतु ते जाणून बुजून कटकारस्थान करतय पोलिसांना पुढं करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू आहे परंतु आम्ही दडपू देणार नाही ते आरपारची लढाई लढू आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला त्या मराठा समाजाला काय करून बिथून करून काय जरी देऊन टाका आम्हाला काय गेलं नाही परंतु जो अफगाणिस्तानातला जो बंजारा समाज भटकत आलेला महाराष्ट्रामध्ये त्या भटक्यांना आमचं आदिवासीचं आरक्षण पाहिजे त्या मूल मालक देशाचा त्याचं त्यांना आरक्षण पाहिजे आमच्या ताटातलं त्यांना पाहिजे आमच्या आरक्षणाची भीक जर बंजारा धनगर मागत असेल ती आमची आरक्षणाची भीक ह्या भिकारड्यानं आम्ही घालणार आहे कदापी आर पारची लढाई लढू त्यासोबत आमचे पेसाचे काही विषय पेसाचे भरत्या होतून इथे झाले पाहिजे त्यासोबत आमच्या सहा जुलै दोन हजार सतराला बोगस आदिवासींच्या विरोधात निकाल दिला आणि सुप्रीम कोर्टाने बोगसांनी बळकवल्या जागा खाली करून खऱ्या पदभरती करावी हा निकालाची अजून त्यांनी अंमलबजावणी आमचा छोटा बिंदू आहे बिंदू ना म्हणजे छोटा बिंदू दोन वरून आठ वरती त्याच्यामुळे आमच्या ज्या जाहिरातच्या जागा आहेत तरुणांच्या त्या दिसती नाही भरतीमध्ये जागा त्याच्यामुळे त्या आठ वरून एक वरती, वरती आमचा बिंदू यावा त्यासोबत बारा हजार पाचशे पदांची भरती आहे त्या माध्यमनंतर तरुण बेरोजगार पोरांची बेरोजगारी दूर होईल त्यांना रोजगार मिळाला हक्काचा आश्रम शाळा ओस प्रश्न येते वन जमिनी गायरान जमिनीचे प्रश्न हे सगळे सुटले पाहिजे आणि मुख्यतः आमचं आरक्षण वाचलं पाहिजे या गेंड्याच्या कात्रीच्या सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का लावणे हे जर लावण्याचा प्रयत्न केला मग सांगितलं मी आमच्या आदिवासी भागावरती मुंबई पाणी पिते मराठवाड्याला पाणी पितोय ते पाणीचे नळकाने रात्री फोडून टाकू आदिवासी भागातले रेल्वे गेलेले त्या रेल्वेच्या रेल्वे रात्री उकळून टाकू आणि आता जर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर या गेंड्याच्या खात्रीच्या सरकारने आम्हाला आता फसवायचा प्रयत्न केला काल फसवलंय हो मग आता त्या फसवणुकीचा बदला वेळा मग पुरा महाराष्ट्र बघल उलगुलन काय असतं आमच्या क्रांतिकारकांनी काय उलगन केलंय राघोजी बांगरे बिरसा मुंडा राया टाकतानी नागेकर काय उल्लंघन केलं हे तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल आणि आज आम्ही इतिहास रचून दाखवू ज्यालात गेलो तरी चालेल आणि मरण आलं तरी चालेल पण या गेंड्याच्या सरकारला शरण जाणार नाही